काय करताय? हा.
जाळ्या काढायच्या दसऱ्याच्या.
खराटा बांधतायसा?
हा.
मग ते ते लालवाल बांधले ते सोडायला आलायसा?
बांधते इथे.
दोन दोन कशाला बांधायलायसा?
प्लेन आहे ती त्यातनं निघतंय या आणि खाचीत आहे ती खराट्यानं काढायची.
दोन्ही सोबत म्हणजे इकडून तिकडून फिरवून होय?
हा, बरोबर.
ते जाळ्याचं हे झालेलं काय?
हो हो.
गुंजाळ्या झालेल्या.
गुंजाळ झाली ना.
त्या निघत नाही त्या लालेल्या.
याने लाल याने निघत होत्या. जरा खराट्यानं प्रयत्न करायचा, निघते का बघायचं. निघत असं तरी आयडिया बरी आहे.
आतलं पाठीमाग सगळं झाले, मग हॉलमधलं राहिले नाही?
हॉल आणि बाहेरचं.
जिन्यातलं टोप्या.
बरोबर.
आणि बाहेरचं.
बाहेरचं राहिली. बघा कसा काढतो जाळ्या मी. आता बंगला बांधला एवढा मोठा की असा हाला असते.
हा.
एवढा मोठा बंगला बांधला की असा हाला असते.
निघतंय की नाही ते खराट्यामुळे ही झालेलं निघतंय फाटीतलं.
हा.
काठी झेपत नाही काय?
ठीक.
ती लोखंडी ही होती ती काय केली सा?
लोकांनी जड आहे ते.
ह्यापेक्षा जड आहे, पण ती बारीक बरी होती आपली. उंच असल्यामुळे आम्हाला येत नाही काढायला ते. पप्पांचा फोन आलाय.
हम्म. काय म्हणतो?
येत येत आहे का, बरं आहे का म्हणताना या की बघायला म्हणते ती.
हम्म.
म्हटलं साफसफाई चालली आहे म्हटलं आमची.
होय.
बर म्हणते मग मटण खायला कधी येत आहे? देव बसल्यावर पुन्हा मटण करायला यायचं नाही.
होय.
या मटण खायला, नानीला घेऊन या येताना.
कधी?
होय. देव बसायच्या आधी या.
दहीपासून आणून ठेवा म्हणायचं.
हा.
दहीपासून आणून ठेवा म्हणायचं.
हा.
उद्या 5 वाजता शाळा सुटल्यावर सगळी जाय.
उद्या मंगळवार.
हां, 5 वाजता शाळा सुटली सगळी जाय.
बघू बघू काय होतंय. आता साफसफाई चालली आपली, झाडायचं, भांडी घासायची.
5:30ला निघलो.
भांडी घासायला काढली ती.
6:15 6:30 जातो.
मी म्हणते शुक्रवार शनिवार गेले तरी चालते.
रविवारी मी देवाला जाणार.
मग रविवारी देवाला जाणार आहे ना तुम्ही? माळवं चांगलं आलंय ना?
हा, एक नंबर.
भेंड्या लागायला लागल्या की.
होय.
गवारी होय. भेंड्या मला वाटतं 4-5 दिवसांनी निघतील या. एवढ्या एवढ्या छोट्या आहेत म्हणलं की 2-3 दिवसात मोठ्या होत्यात भेंड्या त्या. चांगलं आलंय माळवं.